नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे चांदवड. आवक आहे 2200 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1039 रुपये, कमाल दर 1575 रुपये, सर्वसाधारण दर 1360 रुपये. पुढील बाजार समिती इंदापूर. आवक आहे 355 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी. आवक आहे 190 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 5800 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 950 रुपये, कमाल दर 1490 रुपये, सर्वसाधारण दर 1275 रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ. आवक आहे 48 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.